वाशिम जिल्ह्याच्या मंगरुळपीर तालुक्यात महसूल विभाग अंतर्गत असलेल्या कार्यालयात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून अनधिकृत गोष्टीला अधिकृत घोषित केल्याचा प्रकार उघड झाला असून अनेक वेळा तक्रारी करून संबंधितांवर कारवाई होत नसल्याने आज rashtrawadi congres शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी वाशिम जिल्ह्याच्या मंगरुळपीर तालुक्यातील तहसील कार्यालयासमोर आंदोलन सुरू केले आहे. भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांना क्रमांक देऊन त्यांना प्रतिकात्मक पारितोषिक दाखवत हे आंदोलन सुरू आहे.
मौजा दावा गावातील राशन दुकानदाराने प्रचंड भ्रष्टाचार करून जवळजवळ 70 कार्ड बंद केले व 22 तहसीलदार व आयओच्या सहकार्याने 22 अंत्योदयाचे म्हणजे 100% फुकट माल भेटणारे 22 बोगस कार्ड बनवले. त्या सगळ्याचे तलाठी आणि ग्रामसेवक अहवाल चावडी वाचन होऊन माननीय तहसीलदार व आयओ यांच्याकडे 3 महिन्यापूर्वी प्राप्त आहेत, तरी अद्यापपर्यंत कारवाई झाली नाही. राशन दुकानदारावर जो माल तफावत आढळली, चौकशीमध्ये जो माल आढळला नाही त्या सगळ्याची रिकव्हरी घेण्याऐवजी फक्त निलंबित करून शासनाने 7/7/2023 रोजी ते दुकान फक्त निलंबित केलेले आहे.
यावेळी आंदोलनकर्त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांनी केलेल्या घोटाळ्याचा लेखाजोखा मांडत तहसीलदारांना निवेदन दिले. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, मंगरुळपीर, वाशिम.